कोपरगाव शहरातील निवारा परिसरातील काशी विश्वेश्वर mahadev मंदिरात संपूर्ण श्रावण महिन्यात विविध धार्मिक विधी, महापूजा, महाअभिषेक पूजा संपन्न झाली आहे. श्रावण मास समाप्तीनिमित्त राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, निवारा भजनी मंडळ अध्यक्षा सुहासिनी कोयटे व माजी नगरसेवक जनार्दन कदम यांच्या संकल्पनेतून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथून आणलेली भगवान शंकराची मूर्ती व महादेवाची पिंड यांचा महाआरती सोहळा तसेच काशी विश्वेश्वर mahadev मंदिर निवारामधील पिंडीस भात लेपन सोहळा शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथून आणलेली भगवान शंकराची मूर्ती व महादेवाची पिंडीची राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य महंत रमेशगिरीजी महाराज, श्री क्षेत्र राघवेश्वर देवस्थान कुंभारीचे मठाधिपती परमपूज्य श्री श्री एकशे आठ महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज, साध्वी शारदानंद गिरीजी माता, हरिभक्त परायण बाळकृष्ण सुरासे महाराज यांच्या हस्ते विधिवत महापूजा संपन्न झाली आहे. यावेळी समता पतसंस्थेचे संचालक संदीप कोयटे व समता इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका स्वाती कोयटे व माजी नगरसेवक जनार्दन कदम यांनी संत पूजन केलं आहे. संत पूजनानंतर ज्येष्ठ शिवभक्त महिला यांचा साध्वी शारदानंद गिरीजी माता यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. सत्कार सोहळा संपन्न झाल्यानंतर महाआरती संपन्न झाली असून शेवटी भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आहे. यावेळी हर हर महादेवाच्या गजरानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी शिवभक्त, परिसरातील नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड news, योगेश डोके, कोपरगाव.
भाग सोडून द्या. आज कोपरगावच्या अंतर्गत असलेला हा परिसर अर्थात अनेक काही नगर आहेत. अशा त्या नगरामध्ये निवारा एक नगर आहे, परिसर आहे. शांत बसा एक मिनिट. याच परिसरामध्ये कोयटे परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी काशीचा ईश्वर अर्थात काशी विश्वेश्वर, काशी आणि या विश्वाचा नुसता नेवाऱ्याचा ईश्वर नाही, कोपरगावचा नाही, नगरचा नाही, महाराष्ट्राचा नाही, नोहे नोहे या सगळ्या सर्व जगाचा आराध्य दैवत आहे जगाचं. आणि अशा आराध्य दैवताची या ठिकाणी कोयटे परिवाराच्या माध्यमातून स्थापना झाली आहे.
काशी विश्वेश्वराची स्थापना झाली आहे आणि त्याच अनुषंगाने अभंगामध्ये म्हटलं आहे, एकाच्या कैवारे पूर्वी अनेकांचे घोडे. त्या परिवाराच्या माध्यमातून जरी महादेवाची या ठिकाणी स्थापना झाली असेल, अनेकांच्या इच्छा पूर्ण करणारा हा देव आहे. हा नुसता देवच नाही, हा mahadev आहे. आणि या महादेवाची उपासना जगात आराध्य दैवत आणि या निवाऱ्यामध्ये यत्र यत्र स्थितो देवा सर्व व्यापी महेश्वरा, हा महेश्वर सर्व ठिकाणी आहे आणि सर्व ठिकाणी असून निवाऱ्यातही या ठिकाणी त्या महादेवाचा अस्तित्व आहे. म्हणून या अस्तित्वाची या परिसरातील अनेक काही नगरां नगर आहे, सुभद्रा नगर आहे, ओम नगर आहे, अनेक अनेक नगर आहे. त्या नगरातील भाविक भक्त, विशेष करून महिला वर्ग, आता सगळ्यांनी तोच उच्चार केला, नम पार्वती पते. आधी कोणाचं नाव घेतलं? पार्वतीचं. आता शारदानंदगिरी महामंडलेश्वर त्याही म्हणल्या सीता राम सीता राम सीता राम असंच म्हणलं ना. आधी कोणाचं नाव घेतलं? सीता, नंतर राम, आणि आधी नम पार्वती, पार्वती पते हर हर mahadev. आधी पार्वतीचं नाव आणि सीतेचं आधी नाव. म्हणजे आपल्या संस्कृतीने हे आरक्षण, ही लाडकी बहीण योजना खूप लेट केले असं समजायला काही हरकत नाही. हे त्या वेळेपासून ना आजही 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 महिलांचा सन्मान त्या वेळेपासून संस्कृतीने अगदी जपून ठेवलेला आहे. मास्तर जरा असला, मास्तर ची बायको शिकलेली जरी नसली पण तिला मास्तरीन बाई म्हणतात का नाही? डॉक्टरची बायको डॉक्टर जरी नसली तिला डॉक्टरीन बाई म्हणता का नाही? आमदारची बायको असली तिला आमदारीन बाई म्हणतात. अनेक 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 काही गोष्टी. म्हणून आतापर्यंत चोराच्या बायकोला चोरीन कोणी म्हणलं ही संस्कृती ही संस्कृती नम पार्वतीपासून आणि सीतेपासून अगदी जपून ठेवलेली आहे ही संस्कृती. म्हणून या संस्कृतीचा आदर्श आदर सर्वांनीच केलेला आहे. सर्वांनी केला म्हणण्यापेक्षा संस्कृतीने केलेला आहे. त्र्यंबकून आणली मूर्ती का? मूर्ती आणली का त्र्यंबकून? पिंड आणि मूर्ती. त्र्यंबक एक वचन, त्र्यंबक राजा ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी धुळधुळ गंगा बायगिरी. म्हणा सर्वांनी. त्र्यंबक राजा ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी धुळधुळ गंगा बायगिरी. बस पुढच्याच महिला वाजीच्या मागच्या वाटतं काय ह्या आपल्याकडे काय कोणी भजन म्हणण्याकरता भगवंताने मुख दिला आहे, टाळ्या वाजवण्याकरता हात दिलेला आहे. भगवंताने आपल्याला कुठंच काही कमी ठेवलेली नाही. बरं एकच नाही, स्पेअर एक एक वस्तू दिलेली आहे. चुकून हुकून एखाद्या डोळ्याला काही प्रॉब्लेम असला, भगवंताने दोन डोळे दोन दोन डोळे दिले, तर देवाला वाटलं जर चुकून हुकून काही एखाद्याचा दगड लागला डोळ्याला, चुकून हुकून एका डोळ्याचा दिसायचा बंद झाला, दुसरा स्पेअर दिलेला. एका हाताला कदाचित प्रॉब्लेम आलाय काही, तर एका ऐवजी दोन. चुकून हुकून एखाद्या पायाला काही प्रॉब्लेम आला, भगवंताला वाटलं नको, स्पेअर देऊन टाकता एक, स्पेअर पाय. एखाद्या कानाला चुकून हुकून काही प्रॉब्लेम आला, भगवंताला वाटलं नाही, स्पेअर एक, एक्स्ट्रा एक कान. भगवंताने तुम्हा आम्हाला काही जे काही दिलं आहे ते अगदी भरभरून दिलेलं आहे, तिथं कोणतीही कसर ठेवली नाही.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली या आमच्या निवारा सोसायटीची स्थापना झाली आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी या काळामध्ये जवळपास साडेपाचशे घरं या ठिकाणी बांधली गेली आणि त्या काळामध्ये या परिसरामध्ये धार्मिक वातावरण निर्माण व्हावं अशा आमच्या आईंची मातोश्री काशीबाई दादाप्पा कोयटे यांची इच्छा होती आणि त्यांनी आमच्या वडिलांच्या नावानं स्वर्गीय दादाप्पा खंडाप्पा कोयटेंच्या नावानं हे मंदिर बांधून या परिसराला अर्पण केलं.
ते मंदिर खूप छोटं पडत होतं, त्याच्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पुन्हा या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. ते पण कमी पडायला लागलं, म्हणून दोन हजार चार साली पुन्हा या मंदिराचं व्याप्ती वाढवली, पुन्हा जीर्णोद्धार केला. आणि त्याच्यामध्ये आमच्या या परिसराचे भाविक एकनाथजी भट्टड असतील, सुरेंद्रजी व्यास असतील, शंभू भट्टड असतील, या सर्व मंडळींनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि शेजारी मारुती रायाचं सुद्धा मंदिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. हे mahadev आमच्या सर्व परिसरांच्या भक्तांच्या सेवेला निश्चितपणे पावते पावतात. अतिशय त्याचा साक्षात्कार अनेक वेळा आलेला आहे. त्याच्यामुळे सकाळी सगळ्या महिला भक्तांची रांग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागते. आणि आज या ठिकाणी काकड आरती आमचे बाबासाहेब कापे जे आहेत, बाबासाहेब कापेंच्या नेतृत्वाखाली आमच्या माऊली आहे, त्यानंतर बर्गे सर आहे, यांच्या नेतृत्वाखाली महिनाभर काकड आरतीचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संपन्न होतो. महिनाभर सुरेश महाराज सुद्धा त्यांचे मार्गदर्शन त्याच्यामध्ये असतं. अशा प्रकारे धार्मिक वातावरण या मंदिराच्या निमित्ताने या आमच्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि या परिसराला आज आपले पाय लागल्यामुळे आम्ही सर्व परिसर अतिशय भाग्यवान झालेलो आहोत. जी या ठिकाणी शेड बांधलेली आहे, आमचे एक मित्रवर्य कांतीलाल हरलाल जोशी यांनी त्यांच्या नावानं दोन वर्षापूर्वी ही शेड बांधून दिली आणि अतिशय धार्मिक वातावरण या परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे.
ओम नमः शिवाय. स्वर्गीय दादाप्पा खंडाप्पा कोयटे यांच्या स्मरणार्थ स्वर्गीय काशीबाई दादाप्पा कोयटे यांनी स्थापन केलेल्या ह्या आमच्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये हा उत्सव आज इथे साजरा होताना आपण सगळे बघत आहोत. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आमच्या आजी म्हणजेच काशीबाई यांनी या मंदिराच्या स्थापनेनंतर इथे श्रावण मास श्रावण मासामध्ये प्रत्येक दिवशी अभिषेक करण्याचं एक प्रयोजन केलं आणि तेव्हापासून तर आजपर्यंत, आज जरी आजी आमच्यामध्ये नसल्या परंतु तेव्हापासून आजपर्यंत आम्ही हा उपक्रम चालवत आलेलो आहोत. आजीनंतर आमच्या आई सौ सुहासिनी कोयटे या सुद्धा हे व्रत अत्यंत आध्यात्मिकरित्या पालन करीत आहेत आणि महिनाभर त्या रोज इथे येऊन इतर महिलांसोबत इथे एकत्र होऊन हा अभिषेक पार पाडत असतात. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये रोज हा अभिषेक होतो आणि आज इथे त्या श्रावण महिन्याच्या कार्यक्रमाची सांगता आपण इथे करीत आहोत. आपण मागे बघतच असाल की इथे त्र्यंबकेश्वरहून एक मोठी महादेवाची पिंड व शंकराची मूर्ती ही खास महाआरतीसाठी आणण्यात आली आहे आणि त्याचबरोबर संत आणि सज्जन बरेच महान संतांचाही इथे दर्शनाचा लाभ निवार निवाऱ्यातल्या सर्व महिला आणि बंधूंनी घेतलेला आहे.
एक छोटंसं वटवृक्ष, एक छोटंसं मंदिर या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बांधण्यात आलं. त्यावेळेला कुणाला माहित नव्हतं की त्याचा प्रचार प्रसार एवढा होईल, परंतु एक खूप चांगली स्पिरिच्युअल भावना मनात ठेवून ह्या मंदिर निवारा परिसरामध्ये मंदिर नाही आहे या भावनेने महादेवाच्या मंदिराची स्थापना इथे करण्यात आली आणि हे छोटंसं लावलेलं रोपटं आज बघता बघता यांनी एक विशाल रूप घेतलं आहे आणि एक हात नाही तर भरपूर मदतीचे हात या मंदिरासाठी नेहमी येत असतात आणि भोले बाबांच्या चरणी आपली सेवा अर्पण करीत असतात. धन्यवाद.
महिना पूर्ण आम्ही एक सग दहा आधी फक्त पाच दहा महिला असायच्या, आता शंभर दीडशे महिला श्रावण महिन्यामध्ये महिनाभर महादेवाचा अभिषेक करतो. अभिषेक झाल्यानंतर ज्यावेळेस आपण बे-, बेल वाहतो, काही रुद्राभिषेक म्हणतो, काही श्रीस्तुत, अशा बरेच एक तासाचा प्रोग्राम आमचा असतो. एक तासामध्ये आम्ही बरेच हे म्हटल्यानंतर शेवटी बेल वार्षण होतं, बेल वाहतो, एक शाट बेल वाहतो. ते बेल वाहल्यानंतर झाल्यानंतर मग आम्ही शिवस्तुती वगैरे म्हणून आरती करतो. असा आमचा रोजचा दिनक्रम असायचा. शेवटच्या दिवशी त्या आम्ही भाताचं लेपन करतो महादेवाला. का तर महा-, महादेवा शंकराच्या काही प्रत्येक महिलेच्या हातून जर काही चूक भूक झाली असेल तर ती क्षमा मागण्याकरता म्हणून दही भाताचं लेपन आम्ही तयार करतो. शंभर सांगतो आम्ही की दही भाताचं लेपन आम्ही करतो, आमच्यातून काही चुका झाल्या असतील तर शांततेने तुम्ही सांभाळून घ्या व तुम्ही पण शांत व्हा, कोणाच्या हातून काही चुका झाल्या असतील म्हणून. म्हणून ते शांततेच्या स्वरूपामध्ये आम्ही दही भाताचं लेपन करतो व त्यांना दही भात लावल्यानंतर आम्ही ते विसर्जित करून प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतो. आमचा आजचा प्रसाद असतो चुरम्याचा लाडू. प्रत्येक महिलांनी आपल्या आपल्या घरून पाच पाच चुरम्याचे लाडू करून आणायचे असतात. त्यामुळे सामुदायिक हा प्रसाद चुरम्याचा लाडूचा महिनाभर आम्ही पूजा केल्याचा करत असतो व हा प्रसाद म्हणून आम्ही सगळ्यांना प्रत्येकाच्या घरी वाटत असतो. नंतर पिंड विसर्जन करून महिन्याची समाप्ती होती. आम-, माझ्या डोक्यामध्ये असं आलं की आपण एक रोप लावलं, सासूबाईंनी आमच्या बाईंनी आमच्या एक रोप लावलं होतं. त्या काळामधल्या ज्या महिला उपस्थित आता आहेत सध्या, त्यातली मी पण आहे, पण जशा सुरुवात केली तेव्हापासून पिटके ताई होत्या, आमच्या बाई होत्या, यांनी एक छोटस असं, अं, हे अभिषेक करण्याची सुरुवात केली होती. त्याच्यासाठी म्हणून ह्या सगळ्या ज्या आठ जणींचे मी सत्कार जे केले तर हे त्यांच्याबरोबर सहकार्य होते, त्यांच्या, त्यांचं सहकार्य त्यांच्याबरोबर होतं. आणि अजूनही ते आम्हाला चांगलं सहकार्य करतात, काही चुकलं तरी सांगतात. तर हे वृक्षरोप, लावलेलं रोप हे मोठ्या प्रमाणात त्यांच्यामुळे इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. ते आम्हाला चांगलं मार्ग, त्यांचा सत्कार आपण केलेला आहे. आज आम्हाला ते इतकं भरून आलेलं आहे आणि हे सगळं योगायोगाने होतो गेलं, ठरवलेलं काहीच नव्हतं. मी आता ते सगळ्यांना ते सांगते की आमच्या शंकराची महादेवाची काहीतरी कृपा असेल, महादेवांच्या मनामध्ये असेल की आज एवढ्या महिलांची उपस्थिती मला पाहिजे, एवढ्या महिलांचं दर्शन मला लाभेल, या महिलांचं सहकार्य म-, माझ्या मंदिरामध्ये पाय लागतील, तर त्यांनी हे सगळं करून घेतलेली असं मला वाटतं. आणि आम्ही खरं खुश झालेलो आहे. म्हणजे मनीधारी नसताना एवढ्या महिला माझ्याकडे आ-, आपल्या सहभा बारामध्ये आपल्या गाव परिसरात आल्या, त्यांचं सगळ्यांचं काहीतरी पुण्याचा वाटा प्रत्येकांचा असल्यामुळे मूर्तीचं हे जर काहीच कारण नाही. हा. आम्ही त्याशी त्र्यंबकेश्वरला गेलो दोघं जण, त्या फक्त म्हणलं तर आपल्याला ह्यांना म्हणलं आपल्याला महाआरती करायची यावेळेस.
मग कदम जना कदम काय म्हणले, आपण महाआरती घेऊ. तर मी सोमवारी नको घ्यायला, मग घ्यायची असेल तर आपण मा- अं, पोर- पोळ्याला घेऊ. पोळ्याला आमची महिन्याची समाप्ती असते. मग पोळ्याला आमची महाआरती घ्यायची ठरल्यानंतर आम्ही त्या दिवशी परत त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. ब्रह्मगिरीची परिक्रमा असते ती होती, तेव्हा त्र्यंबकेश्वरला गेलो. त्र्यंबकेश्वर जाता जाता ह्यांना शंकर मूर्तीची महादेवाची पिंड दिसली रस्त्यामध्ये. तेव्हा ते म्हणे की आपण ते पिंड येताना घेऊ. मग आम्ही ते थांबलो, दोन तीन ठिकाणी ती चौकशी केली व ते पिंड आणण्याचं डोक्यात आलं. तेव्हापासून आम्ही ती पिंड आणली व त्याची आज सी- अं, पूजा आपण करून आरतीची समाप्ती करतो आहे, त्याची पूजा करतोय. त्याच्या उपस्थितीमध्ये पिंडीच्या उपस्थितीत त्र्यंबकेश्वरमुळे का होईना, पण आज एवढा महिलांचा, एवढा पुरुषांचा, एवढा जोडीदार, जोडी सगळ्यांनी जोडीला येण्याचा योग सगळ्यांना पण आला आणि आम्हालाही त्यात खूप आनंद झाला. म्हणजे शं आपण म्हणतो की शंकर भगवान बोलता बोलता कसं करून घेतात, ते तुम्हाला काहीतरी चालना देतात, बुद्धी. काकांनी बुद्धी दिली त्यांनी की शंकर पार्वतीची मूर्ती घ्या, महादेव मूर्ती घ्या, त्याची स्थापना करा, त्याची आरती घ्या, म्हणून आज ते झालेली आहे. खरंच खूप छान कल्पना काकांनी देश माझ्या माझ्या डोक्यामध्ये मांडली आणि सहज चालता चालता डोक्यात आले ह्यांच्या, ती घ्यायची का आपण ती म्हणून. सगळ्यांनी सगळ्या जणींनी आम्हाला येऊन खूप छान सहकार्य केलं. महिनाभर माझ्या महिलांनी खूप छान सहकार्य केलं. कुठेही कोणी दंग गोंधळ गोंधळ केला नाही. ज्या ज्या आपण त्यांना सूचना दिल्या त्याच्या त्यांनी त्यांनी फॉलो केला व खूप छान पद्धतीने त्यांनी एक महिनाभर मला सहकार्य केलं. आम्ही सगळ्यांनी मिळून एक छान एक आरती केली, अं, महिनाभर कार्यक्रम केला व तो समारोप, आजचा समारोप इतक्या छान महिलांच्या मध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते व त्यांचे आभार. तर सगळ्या अं, महाराज लोकांनी आले व आम्हाला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल आम्ही खूप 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 ऋण झालेलो आहोत. त्यांचे आभार मानण्याचे शब्द नाही आहेत, पण त्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही त्यांचे ऋणी आहोत.